जे अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही आज महानगरपालिका आयुक्त तैली मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहे जनवादी महिला संघटनेच्या वतीने. आज सोलापूर शहरामध्ये एकदम गढूळ पाणी, पिवळा जरद पाणी, असं हळदीसारखं पाणी येत आहे. आज कमीत कमी 8-10 दिवस झालेले आहे शहरामध्ये समजा भागामध्ये हे पाणी पिवळं यायला लागलेलं आहे. तर आता आमच्याकडे काही बायांची तक्रार आली की पोट दुखतंय, म्हणजे उलटी जुलाब व्हायला लागले म्हणून काही दवाखान्यातसुद्धा जाऊन सलाईन वगैरे लावून आलेले आहेत. अशा पद्धतीने महानगरपालिकेला आम्ही आयुक्त म्हणून, एक महिला आयुक्त आहे, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता आयुक्त म्हणायला लागले की ते पाण्याची पातळी कमी झालेली आहे, गढूळ पाणी आहे, आम्ही सगळं प्रक्रिया केलेलं आहे म्हणून. तर प्रक्रिया काय केले माहीत नाही. आम्ही तर आमची आपली मागणी अशी आहे की मेडिक्लोरसारखे तुरटी वगैरे हे समजा उपलब्ध करून महानगरपालिकेने द्यावं. म्हणजे बहुसंख्य झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत, बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, घर कामगार, हे सर्व म्हणजे ह्या बायांना बिसलेरीचं पाणी काही परवडणार नाही आहे. जे मोठे मोठे श्रीमंत लोक असेल तर त्यांना बिसलेरीचं पाणी पडवू शकताय. तर ह्या बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, समजा हे धंदे काम करणारे गरीब झोपडपट्टीमध्ये राहणारे लोकांना आम्हाला बिसलेरीचं पाणी तर मिळू शकणार नाही आहे. यासाठी ताबडतोबीने आयुक्ताला आम्ही विनंती केलेलं आहे. तर तुरटी असेल, काय मेडिकलवर असेल, या बाबतीत तुम्ही उपलब्ध करून सर्व भागामध्ये द्यावं अशी विनंती केलेलं आहे. आता 4 महिने असेच पाण्याचं आपल्याला जगावं लागणार आहे. भविष्य काळामध्ये खूपच हिजीपेक्षा वाईट पाणी आलं तर आपण सर्व महिला म्हणून रस्त्यावर यावं लागणार आहे पाण्यासाठी.